नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा आहे. या दिवशी स्वामींना गुरुपद कसे द्यावे, स्वामींना गुरु कसे मानावे? तुम्ही जर नवीन स्वामी सेवेमध्ये आहात किंवा तुम्हाला स्वामींना गुरु मानायचे असल्यास महाराजांना घरच्या घरी गुरुपद कसे द्यावे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम तर हे जाणून घेऊया की गुरु का करावा. आपल्या आयुष्याला दिशा देण्यासाठी, भरकटलेल्या मनाला गुरुमंत्राने स्थिर करण्यासाठी, आपले आचरण विचार शुद्ध होऊन आध्यात्मिक आणि वैयक्तिक प्रगतीसाठी, ज्ञानप्राप्तीसाठी, संकटातून मार्ग काढण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये गुरु हा असलाच पाहिजे. अनेक वेळेला मोठी संकटे येतात, त्यातून कसा मार्ग काढावा तेच कळत नाही. अशा वेळेला गुरूंचे मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचे असतात. गुरुभक्ती म्हणजे प्रत्यक्ष कामधेनूच. श्री गुरुचरित्रातील अध्याय 49मध्ये गुरुमहात्म्य सांगण्यात आलेले आहे. यासंबंधी स्कंदपुराणात भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्यामधील संवाद हा गुरुगीता म्हणून प्रसिद्ध आहे. या संवादामध्ये भगवान शंकर माता पार्वतींना गुरुमहात्म्याविषयी सांगतात, गुरुभक्ती कशी करावी हे सांगतात. भगवान शंकर म्हणतात की यज्ञ, व्रत, तप, दानधर्म, तीर्थयात्रा करणारे लोक जोपर्यंत गुरुतत्व जाणत नाहीत तोपर्यंत मूर्खासारखे भटकत राहतात. म्हणून साधकांनी गुरुभक्तीसाठी प्रयत्न करावा. गुरु आज्ञा ही मनपूर्वक पाळावी. आपल्या गुरूंना सर्वभावी शरण जावे. गुरु हाच ब्रह्मा, विष्णू, महेश स्वरूप आहे. गुरुच परब्रह्म आहे, म्हणून गुरुला साष्टांग नमस्कार करावा. गुरु हाच माता, पिता, बंधू आहे. शिवक्रुद्ध झाला तर गुरु शरण करतो, पण गुरुच रुष्ट झाला तर आपला त्राता कोणीही असत नाही. श्रीहरी कोपला तर गुरु भक्ताचे रक्षण करतो, पण गुरुच रुष्ट झाला तर भक्ताला त्राता कोणीही नाही. म्हणूनच काया, वाचा, मनाने गुरूंची नित्यसेवा करावी. श्रीगुरु संतुष्ट झाले तर त्रयमूर्ती संतुष्ट होतात. मनुष्याला त्याचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात, पण प्रारब्धाचे भोग जर गुरूंच्या सानिध्यामध्ये त्यांची सेवा करता करता भोगले तर त्याची तीव्रताही कमी झालेली असते आणि ते सहज भोगताही येतात. या अध्यायामध्ये सिद्धयोगी नामधारकाला म्हणतात की या कलियुगामध्ये वेदमार्ग लोप पावला, लोक मूर्ख झाले, पशुसमान वागू लागले, डोळे कान असूनही अंध आणि बहिरे झाले आहेत. त्यामुळे शहाण्या माणसाने मनामध्ये गुरुभाव धारण करावा आणि गुरूंची मनोभावे भक्ती सेवा करावी. श्री दत्तप्रभूंनी सुद्धा 24 गुरु केलेले होते. याचे वर्णन श्री दत्त महात्म्यात करण्यात आलेले आहे. या 24 गुरूंपासून श्री दत्तगुरूंनी कोणते तत्त्वज्ञान मिळवले याचे वर्णन श्री दत्त महात्म्यात आहे. श्री दत्तगुरू हे तर परब्रह्म आहेत, आपण तर साधारण मनुष्य आहोत. त्यामुळे तुम्हाला समजले असेल की आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच आपल्या आयुष्याला योग्य ती दिशा मिळावी, आपल्याला ज्ञानप्राप्ती व्हावी यासाठी गुरु करावा आणि गुरुभक्ती करावी. तुमचे कोणीही गुरु असोत, त्यांची मनोभावे सेवा करणे हे आपल्यासारख्या साधकांचे कर्तव्यच आहे. आपण सर्व स्वामीभक्त खूप भाग्यवान आहोत की आपले गुरुपद हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांनी घेतलेले आहे.
आता बघूया की महाराजांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसे द्यावे. तुम्ही जर नवीन स्वामीसेवेमध्ये असाल आणि तुम्हाला स्वामींना गुरुपद द्यायचे आहे तर त्यांचा छोटासा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरामध्ये असणे आवश्यक आहे. नसेल तर गुरुपौर्णिमेच्या आधी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेऊन यावी. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, शुचिर्भूत होऊन स्वामींचा अभिषेक करावा. त्यानंतर स्वामींचे षोडशोपचार किंवा पंचोपचार पूजन करून घ्यावे. आता जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्हाला अभिषेक करता येणार नाही. अशा वेळेला फोटो व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यावा, त्याचेही पूजन करावे आणि धूपदीप दाखवावा. महाराजांच्या मूर्तीचा अभिषेक करताना पाण्याने, पंचामृताने करावा. नंतर हे अभिषेक केलेले तीर्थ, पाणी किंवा पंचामृत एका पेल्यामध्ये काढून ठेवावे. स्वामींचे पूजन केल्यानंतर हातामध्ये एक नारळ आणि गुलाबाचे फूल घ्यावे. स्वामींना विनंती करावी की हे स्वामीराया, आजपासून तुम्हीच माझे माता पिता बंधू सखा आहात. आजपासून मला आपला शिष्य बनवून आपणच माझे गुरु व्हावे आणि मला गुरुपदी लीन करावे. माझा सर्वार्थाने आपण सांभाळ करावा. आपणच माझा शारीरिक, मानसिक, आर्थिक, धार्मिक, परमार्थिक सांभाळ करावा अशी विनम्रपणे स्वामींना प्रार्थना करावी. पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आपली जास्तीत जास्त सेवा माझ्याकडून घडावी अशी विनंती स्वामींना करावी. यानंतर नारळ आणि फूल स्वामींसमोर ठेवावे. यानंतर महाराजांना त्रिवार म्हणजे 3 वेळा मुजरा करावा. ज्या कुणी मूर्तीवर अभिषेक केलेला असेल त्याचे अभिषेक केलेले 1 चमचा तीर्थ उजव्या हातामध्ये घ्यावे. ज्या कोणालाही अभिषेक करण्यास जमले नाही त्यांनी 1 चमचाभर पाणी उजव्या हातामध्ये घ्यावे. आता एक मंत्र म्हणावा. मंत्र आहे अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री गुरु श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थम जठरे धार्याम्यहम शिरसाम धार्याम्यहम. आणि त्यानंतर हे तीर्थ प्राशन करावे. अशा साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी महाराजांना गुरुपौर्णिमेला गुरुपद द्यावे. आपण जो शब्द स्वामींना दिला आहे तो पाळला जावा यासाठी दर गुरुपौर्णिमेला हीच कृती करावी. गुरुपद देताना जो नारळ आणि फूल ठेवलेले आहे त्याचे नंतर काय करावे? फूल तुम्ही स्वामींना अर्पण करू शकता आणि नारळ जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा श्री दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये ठेवावा. जर तुम्ही जवळच्या एखाद्या मंदिरामध्ये, केंद्रात किंवा मठामध्ये स्वामींना गुरुपद देणार असाल तर नारळ आणि गुलाबाचे फूल घेऊन जावे आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणेच महाराजांना गुरुपद घेण्यासाठी प्रार्थना करावी आणि त्रिवार मुजरा करावा. नारळ आणि फूल तिथेच मंदिरामध्ये स्वामींना अर्पण करावे. महाराजांना गुरुपद दिल्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तसे श्री स्वामीचरित्र सारामृतातील 1 ते 21 अध्यायांचे वाचन करावे. या दिवशी स्वामींची जमेल तितकी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. काही ठिकाणी गुरुमंत्र दिला जातो जो गुप्त कानमंत्र असतो, पण आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ हाच आपला कानमंत्र आहे. हाच मंत्र या दिवसापासून जपत राहावा. हा मंत्र स्वतः स्वामींनीच दिलेला आहे. हा षडाक्षरी मंत्र असून चालता बोलता उठता बसताही तुम्ही याचा जप करू शकता. स्वामींना गुरुपद दिल्यानंतर नित्यनेमाने त्यांची सेवा करावी.
स्वामींच्या नित्यसेवेमध्ये श्री स्वामीचरित्र सारामृतातील रोजच्या रोज 3 अध्यायांचे वाचन करावे. तेवढे करणे शक्य नसल्यास कमीत कमी एक अध्याय तरी वाचावा. रोज श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी किंवा कमीत कमी एक माळी तरी अगदी मनापासून जप करावा. तारक मंत्राचे पठण करावे. हळूहळू स्वामींची सेवा वाढवावी. निस्वार्थी आणि सगुण उपासना करावी. तामसी पदार्थ म्हणजे मांसाहार किंवा मद्यपानाचे सेवन कमी करावे. आपले आचरण चांगले ठेवावे. दुसऱ्याची निंदानालस्ती करू नये, अपशब्द बोलू नये. चांगले कर्म करावे आणि कष्ट करत राहावे. सतत स्वामींचे नामस्मरण करावे. जर तुम्हाला शक्य असल्यास रोजच्या रोज स्वामींना शाकाहारी जेवणाचा नैवेद्य अर्पण करावा किंवा कमीत कमी गुरुवारी तरी नैवेद्य दाखवावा. रोजच्या रोज किंवा कमीत कमी गुरुवारी तरी स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे. स्वामी नामाचा प्रचार प्रसार करावा. जो कोणी दुःखामध्ये आहे, अडचणीत आहे, त्याला स्वामी मार्ग दाखवावा. सकाळी संध्याकाळी स्वामींची आरती करावी. रोज घरातून बाहेर पडताना किंवा सकाळी संध्याकाळी स्वामींना त्रिवार मुजरा करावा. काही शक्य न झाल्यास 5 मिनिटे तरी स्वामींजवळ बसून श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. आपले जीवन कसे स्वामीमय बनवावे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. स्वामी मार्गामध्ये येणे सोपे आहे, पण इच्छा पूर्ण झाली नाही तर स्वामींना दोष देऊन त्यांचा मार्ग सोडणेही सोपे आहे, पण महाराजांच्या सेवेमध्ये टिकून राहणे हीच मोठी परीक्षा आहे. एकदा जर का स्वामींना गुरुपद दिले तर तेच तुमच्या आयुष्याचा भार उचलतात. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांची निस्वार्थीपणाने सेवा करावी, हीच महाराजांची गुरुदक्षिणा असेल. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या गुरुपौर्णिमेपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत सेवेचा संकल्प घ्यावा. जसे की वर्षभरामध्ये स्वामींच्या सारामृताचे 108 पारायणे करणे किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करणे किंवा श्री गुरुचरित्राचेही 7 पारायणे करणे, अशा प्रकारचा संकल्प तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी घेऊ शकता. आणि महाराजांनाच विनंती करावी की येत्या वर्षभरामध्ये आपल्याकडून जास्तीत जास्त गुरुसेवा घडावी. स्वामींना गुरुपद दिल्यानंतर स्वामींना भूषणावह होईल असेच वागावे. स्वामी आज्ञा सत्य मानावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.